महाविकास आघाडीबरोबरची युती फिसकटल्यानंतर वंचित बहुजन विकास आघाडीने महाराष्ट्रातील लोकसभेचे उमेदवार जाहीर करण्यास सुरुवात केली. त्यानुसार मंगळवारी वंचितने 5 नावे जाहीर केली. त्यात शिरूरमध्ये वंचितने पैलवान मंगलदास बांदल यांची उमेदवारी दिल्याने तेथील निवडणुकीत आता ट्विस्ट आला आहे. कारण यामुळे तेथे दुरंगी नाही तर आता तिरंगी लढत होणार आहे. पण नेमकं काय घडतंय, वंचितच्या उमेदवारामुळे कोणाला तोटा होणार आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहतायत सकाळ. शिरूरमधून बांदल यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्याचा फटका कुठेतरी अमोल कोल्हेला बसणार असं सांगण्यात येत होतं. पण आता नेमकं उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बांदल हे काय म्हणाले आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहूया. भाजप वगळता इतर सर्वच राजकीय पक्षांनी सध्या संविधान वाचवण्याची मोहीम उघडली आहे. त्यामुळे ते लिहिलेल्यांच्या म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नातवाने म्हणजेच प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवारी देणं यापेक्षा आणखी काय हवं. कोल्हे हे 5 वर्षात मतदारसंघात फिरकले नाहीत, तर आढळराव हे आयात उमेदवार आहेत. त्या दोघांनीही या पैलवानाचा फटका सहन होणार नाही, सहाही विधानसभा मतदारसंघात आपली ताकद आहे असा दावा करत बांदल यांनी आता चांगलेच कंबर कसली आहे. तर 2009ला शिरूर विधानसभेला पराभूत झाल्यानंतर बादलांनी गतवेळी लोकसभेची तयारी केली होती. मात्र राष्ट्रवादीने कोल्हेंना तिकीट दिलं. यावेळी त्यांनी त्यासाठी सर्व पक्षांच्या प्रमुख नेत्यांची भेटही घेतली. 2019च्या लोकसभा वंचितचा फटका आघाडीला 7 जागांवरती बसला होता. यावेळी जर ती शर्यत कायम राहिली तर शिरूर नाही, जेथे जेथे वंचितचे उमेदवार आहेत तेथे महाविकास आघाडीला पुन्हा जळ बसणार आहे. याचा युतीला फायदा होणार आहे. शिरूरमध्ये आघाडीच्या कोल्हेंना बादलांचा फटका काही प्रमाणात बसू शकतो, तर तेवढाच फायदा युतीच्या आढळरावांनाही होऊ शकतो. शिरूरच्या आखाड्यात भोसरीचे पैलवान म्हणजेच आमदार महेशदादा लांडगे यांनी उतरण्याची तयारी केली होती. पक्षाला ही जागा भेटली आणि त्यांनी उमेदवारीही दिली, तर लढण्याची तयारी असल्याचे त्यांनी 2 ते 3 वेळा सांगितलं होतं. पण युतीत शिवसेनेच्या वाट्याची ही जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने खेचल्यानं महेशदादांना प्रश्न निकालात निघाला. त्यामुळे ही लढत थेट असल्याचं स्पष्टही झालं. मात्र बादलांच्या एंट्रीने त्यात मोठा ट्विस्ट आला आहे, कारण त्यांच्या उमेदवारीमुळे आघाडीला मिळणारी मुस्लिम आणि दलित मतं ही आता वंचितकडे वळणार आहेत. तर मराठा असल्याने या समाजाची काही मतं बांदल घेतील, याचा थोडा फटका दुसरे मराठा उमेदवार आढळरावांना बसेल. तर बादलांमुळे विजयी उमेदवाराचे लीड मात्र घटणार आहे. दुसरीकडे आघाडीला त्यातही ही लढत प्रतिष्ठेची केलेल्या शरद पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरदचंद्र पवार पक्षाला शिरूरला अधिक घाम गाळावा लागणार आहे, यात काही शंका नाही. पुणे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी वंचित विकास आघाडीने अनुक्रमाने वसंत मोरे आणि मंगलदास बांदल यांना पक्षाची उमेदवारी जाहीर केली. यामुळे दोन्ही मतदारसंघात आता तिरंगी लढत होत असल्याचं स्पष्ट होतंय. तर वंचित विकास आघाडीने वसंत मोरे यांना पुणे तर मंगलदास बांदल यांना शिरूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली. यामुळे पुणे लोकसभा मतदारसंघात आता भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ काँग्रेसचे उमेदवार आमदार रवींद्र धंगेकर आणि वंचितचे उमेदवार मोरे यांच्यात तिरंगी लढत होणार आहे. तर शिरूर लोकसभा मतदारसंघात आपण बोलल्याप्रमाणे अमोल कोल्हे, आढळराव आणि बांदल यांच्यामध्ये चांगलीच कसरत होणार आहे. पुणे मतदारसंघातील वंचितचे उमेदवार मोरे यांनी 3 वेळा नगरसेवक म्हणून काम केले आहे. याआधी त्यांनी मनसेच्या पुणे शहराध्यक्षपदी आणि महापालिकेत गटनेते म्हणूनही काम केले. त्यांनी 19 मध्ये हडपसर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. ते नुकतेच मनसेतून बाहेर पडले. दरम्यान पुणे मतदारसंघातील उमेदवारांसाठी पाठिंबा मिळावा यासाठी त्यांनी नुकतीच मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचीही अंतरवाली सराटी येथे जाऊन भेट घेतली होती. शिरूर मतदारसंघातील वंचितचे उमेदवार बांदल हे पुणे जिल्हा परिषदेचे बांधकाम व आरोग्य समितीचे माजी सभापती आहेत. पुणे मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार धंगेकर हे पूर्वी मनसेत होते. वंचितचे उमेदवार मोरेही पूर्वाश्रमीचे मनसेचे नेते. या दोघांनीही मनसेच्या स्थापनेपासून काही काळ एकत्र काम केलं आहे. दोघे मित्र आहेत, त्यामुळे दोघांच्या उमेदवारीने मतदारसंघात आता पूर्वाश्रमीचे दोन मनसे सैनिकांमध्येच मैत्रीपूर्ण लढत होणार असल्याचं स्पष्ट झालं. कसलेले मल्ल म्हणून शिरूर तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात लौकिक असलेल्या मंगलदास बांदल यांनी शिक्रापूरच्या ग्रामपंचायत सदस्यतापासून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. पुढे बहुतांश सदस्य विरोधात असतानाही पैलवानांनी डाव टाकत सरपंच पद पटकावलं. जिल्हा परिषद व कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीतही त्यांनी विक्रमी मतांनी विजयी खेचून आणला होता. तर राजकीय परिघाच्या कक्षा रुंदावत नेल्या. बाजार समितीमध्ये बहुमत नसतानाही भल्या भल्यांना धोबी पछाड देत सभापती पद पटकावले होते. त्याआधी भाजप नेत्यांशी संधान साधून 2009ची विधानसभा निवडणूक पक्ष चिन्हावर लढवली व तब्बल 40,000 मतं मिळवली होती. त्यामुळे हे दोन्हीही उमेदवार कुठेतरी महाआघाडीच्या उमेदवारांसाठी डोकेदुखी ठरू शकतात. यावर तुम्हाला काय वाटतं? शिरूर आणि पुण्याचा मुकाबला कसा होईल? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.